संघर्ष न्यूज सदैव आपल्या सेवेत म्हणजे घरी बसावं ते म्हात्यात झाली या ठिकाणी पवार साहेब नेहमीच सांगतात अजून मी म्हातारा कुठे झाला अजून थकलं कुठे मराठी ए बी बी माझाला एक मी डिबेट बघितली होती त्याच्यात एका पत्रकाराने खूप छान विश्लेषण केलं होतं त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही मुंगीला कधी झोपताना पाहिले आणि शरद पवारांना कधी थकताना आहे असं खूप चांगलं विश्लेषण त्यांनी केलं होतं आणि हे लक्षात ठेवा शेवटी या महाराष्ट्राच्या जळणघडणीत या देशाच्या जळणगणणीत आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचं खूप खूप मोठं आणि मोलाचं योगदान आहे आपण पाहिलं असेल कृषी मंत्री असताना आज बारामती हे गाव असं आहे की संपूर्ण महाराष्ट्र देशात एक कृषी क्षेत्रामध्ये अग्रगणित स्थान असल्याचं गाव आहे आणि आज आजही बाबतीत त्यांचं नाव घेतलं जातं अशा प्रकारची कामं संपूर्ण महाराष्ट्रात देशभरात आदरणीय शरद पवार साहेबांनी केलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आत्ता जे काही मधल्या काळात घडलं ते घडल्यानंतर देखील आदरणीय पवार साहेबांनी फक्त दहा जागा घेतल्या आणि दहामधून आठ जागा निवडून आणल्या नववी जागा ती त्या दुसऱ्या उतारी नाव असल्यामुळं नववी जागा गेली एवढा चांगला परफॉर्मन्स संपूर्ण देशात फक्त आणि फक्त शरद पवार मामा विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे आपण विविध दौरे पदाधिकाऱ्यांच्या मिटिंगा घेत आहे एकंदरीत कसं वातावरण आहे काय सांग जरी ही विधानसभेची रणधुमाळी असली तरी आपल्या माहितीसाठी सांगतो मी मला असेही वर्षभर फिरत असतो लोकांच्या समस्या जाणून घेत असतो आणि निवडणूक ही पाच वर्षासाठी असते परंतु आपण पाहिलं असेल ज्या लोकांच्या समस्या आहेत वर्षानुवर्ष ज्या रखडलेले आहेत मी जेव्हा खासदार राहतो तेव्हा मी देखील अशाच प्रकारची विरोधकांवर टीका करायचो खासदारांवर आमदारांवर पण त्या मला माझी देखील जबाबदारी कळली आहे त्याच्यामुळे मी एका विश्वासाने सांगतो की येत्या पाच वर्षात जरी केंद्र सत्ता नसली परंतु राज्यात सत्ता येणार आहे राज्यात सत्ता आल्यानंतर तुम्ही येत्या पाच वर्षात विकासाची कामं पाहाल आज इथं जो विषय मांडले गेले की इथल्या तरुणांना इथल्या तरुणांना हाताला काम नाही रोजगार नाही आरोग्याचा विषय असेल पाण्याचा विषय असेल हे तर वर्षानुवर्ष विषय आहे आणि मला वाटतं ते त्यांनी स्वतः ग्रामस्थांनी सांगितलं का आमच्या आयुष्यात पहिल्यांदा खासदार या गावात आले आणि योगायोगाने या गावाने मला एवढं भरभरून दिलं की खरोखर मी देखील मला देखील आश्चर्याचा धक्का बसला की उज्जैनी तर मला एवढा प्रतिसाद चांगला होता आणि म्हणून आज, आज ये, ये ये प्रेस प्रेस या प्रत्यक्ष गावात आलो पाहिलं आणि आज तुमच्या पत्रकारांसमोर साक्षी सांगतो की हे गाव मी आजपासून दत्त घेतलेलं आहे तर पुढच्या वर्षी जेव्हा मी इथे येईन येई येईन मी प्रत्येक महिन्याला पण एक वर्षानंतर तुमच्या इथंच प्रेस कॉन्फरन्स घेईन आणि एक वर्षानंतर तुम्हाला या गावात काय बदल दिसेल तुम्ही नक्कीच पाहिजे भिवंडी लोकसभेवरती तुम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आलात यानंतर विरोधकांकडून टीका होते की आ, मामा आता परिसरात येत नाहीयेत त्यांना काय उत्तर द्यायला बघा निवडून आल्यानंतर साधारणतः पाच आठवडे पस्तीस ते चाळीस दिवसाचा कालावधी अधिवेशनात गेला त्यानंतर आता म्हणजे जेपीसी कमिटीवर नियुक्त झाले व बोर्डाचे आणि कमीत कमी महिन्यातून सोळा हो ते सतरा मिटिंग या व बोर्डच्या असतं प्रत्येक आठवड्यात दोन दोन मिटिंग असतात आणि महिन्यातून एक सहा दिवसाचा एक दौरा संपूर्ण देशात असतो आणि त्यामुळं वेळ भेटला नाही परंतु आता जवळजवळ ते आटोपत आलेलं आहे आता यापुढं पुढच्या म्हणजे आता या, या, या पंचवीस तारखेपासून अधिवेशन चालू आहे वीस डिसेंबरला अधिवेशन संपतोय आणि म्हणून मी इथे ते देखील व्यासपीठावरून बोललोय की वीस बसला अधिवेशन संपलं की आपण सगळी मंडळी या मी स्वतः इथं एकदा येईल आणि संपूर्ण मतदारसंघात मी तुम्हाला सांगतो की मला स्वतःला त्याबद्दल खूप इंटरेस्ट आहे समाजसेवेच्या प्रत्येक तुम्हाला वाडा भिवंडी महामार्गाची अतिशय दुरावस्था आहे आणि तुम्ही त्या रस्त्याने झालेल्या आहेत या ठिकाणी तर तुम्ही सुद्धा निवडून येऊ आणि म्हणजे त्या सरकार जे पण असेल हा रस्ता करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करू आपण काय प्रयत्न केले बघा मी आल्या आल्या ते जे प्रयत्न करायचे होते पत्र वगैरे सगळ्या दिलं योगायोग म्हणा पायगून म्हणा काही म्हणा सगळ्यांनी जे काही मला सहकार्य केलं आणि त्यामुळं आता ह्या रस्त्याला मंजुरी मिळून वर्क ऑर्डर देखील निघालेले आहेत त्यांनी ते याचे डिपॉझिटचे पैसे देखील भरलेले आहेत आणि वर्क ऑर्डर निघून आता काम चालू आहे त्यामुळे येत्या सहा महिन्यात हे काम पूर्ण येईल अशा प्रकारचा विश्वास आहे शहापूर विधानसभेचं एक क्षेत्र येतं आहे उज्जैनी आखाडा आणि या ठिकाणी तुम्ही आज उमेदवार जे आहेत महाविकास आघाडीचे पांडुरंग बरोरा यांच्यासोबत प्रचाराला आलेत कसा पाहता तुम्ही या निवडणुकांसमोर नाही बघा ही निवडणूक जी आहे आपण देखील पाहिलं असेल आता इथं देखील तुम्ही लोकांचा प्रतिसाद पाहिला असेल महाविकास आघाडीच्या बाजूने खूप चांगला प्रतिसाद लोकांचा आहे आपण लोकसभेत पाहिला असेल अठ्ठेचाळीसमधून एकतीस खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत आणि पूर्ण विश्वास आहे साधारणतः एकशे ऐंशी एक एकशे नव्वदच्या आसपास आमदार देखील असतील आणि त्यात बांडरंगजी बरोबर देखील असेल आणि त्यामुळं साहजिकच या विभागाचा यापुढं जी विकासाची कामं असतील जी डेव्हलपमेंट असेल त्याला प्राधान्य देऊन ती कामं केली जातील आणि नक्कीच हे सगळ्या लोकांचा मी जिथं जिथं जातो संपूर्ण शहापुरात जवळजवळ मी फिरलो पाहिलं खूप चांगला प्रतिसाद okay. okay.